सर्वसामान्यांचा आवाज, आपलं मत, आपल्या हक्काचं व्यासपीठ.
दरबारातील गोष्ट आहे. शिवरायांचा वाढता पराक्रम बघून आदिलशाहीत खळबळ सुरू झाली. त्यात आदिलशाही कारभार बघणारी बडे बेगम साहेबीन हिने दरबार गोळा केला. तिनं सवाल केला, बोलो कौन तैयार है इस शिवाजी का बंदोबस्त करने के लिए? सगळा दरबार शांत होता. दरबार चिडी चुप होता. त्या शांततेत एक खडा आवाज आला, मैं लाऊंगा शिवाजी को. एक धिप्पाड देहाचा उंच ताकदवान सरदार मुजरा करत पुढे आला आणि त्याचे नाव होते अफजल खान. खानाने विडा उचलला आणि म्हणाला, कोण, कुठला शिवाजी? मी त्याला जिवंत कैद करून इथे पकडून घेऊन येतो आणि तसा नाही सापडला तर त्याला ठार मारून विजापुरी आणतोच आणतो. अफजल खान तयारीला लागला. मोठ्या थाटामाटाने तो विजापूर सोडून बाहेर पडला. त्याने त्याच्याबरोबर प्रचंड फौज व लढाईचे साहित्य घेतले होते. याआधी तो बारा वर्ष वाईचा सुभेदार होता, त्यामुळे त्याला त्या मुलखाची चांगलीच माहिती होती. मोठ्या शक्तीनिशी तो स्वराज्यावर चालून आला होता. शिवराय त्यावेळी राजगडावर होते. शिवरायांना माहिती समजली, अफजल खान स्वराज्यावर चालून येत आहे, स्वराज्यावर मोठे संकट आले आहे हे महाराजांनी ओळखले, पण ते डगमगले नाही. मोठ्या हुशारीनं खानाला सामोरे जायचे असे महाराजांनी ठरवले. राजगडावरून जिजाऊ साहेबांशी सल्लामसलत करून त्यांचा आशीर्वाद घेऊन महाराज निघाले. महाराजांनी प्रतापगडावर जायचे ठरवले. प्रतापगड म्हणजे जावळीचे खोरे आलेच आणि तो किल्ला होता डोंगरात. जंगल इतके घनदाट की वीस पावलांचा माणूस सुद्धा दिसणार नाही. प्रताप आदिलशाहीशी भिडलेल्या मावळ्यांना प्रतापगडाच्या आसपासचे जंगल आणि जावळीचे खोरे म्हणजे वाघांची गुहाच होती. आता खानाला मोठा सवाल पडला. शिवरायांनी प्रतापगड सोडून खाली यावे म्हणून त्याने अनेक युक्ती लढवल्या, पण शिवरायांनी त्याचे डावपेच आधीच ओळखले होते, म्हणून त्यांनी प्रतापगड सोडायचाच नाही असे ठरवले. खानालाच प्रतापगडाखाली कसे बोलवता येईल यावर त्यांनी युक्ती लढवली आणि खानाला निरोप धाडला. खान साहेब, मी तुमचे किल्ले घेते, मी अपराधी आहे, मला क्षमा करा, आपणच प्रतापगडाखाली भेटायला यावे, मला तिकडे येण्याची भीती वाटते. हे ऐकून अफजल खान हसला. वाह, बहुत खुशी, मुझे लगा ही था ये शिवा डरपोक है, हा काय माझ्याशी लढणार, मीच त्याला भेटीत चिरून टाकेन. पण हा खानाचा भ्रम होता. झाले सगळे ठरले. वेळ दिवस माथ्यावर होता. दिनांक दहा नोव्हेंबर सोळाशे एकोणसाठ रोजी असा ठरला. महाराजांनी खानाची चांगलीच तयारी केली होती. भेटीसाठी छानदार शामियाना उभारला होता. अखेर भेटीचा दिवस उजाडला. महाराजांनी आई भवानी देवीचे दर्शन घेतले आणि आपला पोशाख चढवला. अंगात चिलखत घातले, त्यावर मंदिर बांधला, पायात सुरवार चढवली, डोक्यात जिरे टोप घातले, डाव्या हाताच्या बोटात वाघनखे चढवली आणि त्याच हाताच्या अस्थिनीत बिचवा लपवला. अशा पद्धतीने महाराज खानाच्या भेटीसाठी तयार झाले. महाराज निघाले. सोबत वकील पंताजी गोपीनाथ, जीवा महाला, येसाजी कंक, संभाजी कावजी इत्यादी.
जीवा महाला इत्यादी दहा अंगरक्षक होते. खान शिवरायांच्या आधी शामियान्यात येऊन बसला होता आणि बरोबर त्याच्या शेजारी त्याचा खास बडा सय्यद नावाचा शिपाई उभा होता. सय्यद बंडा पट्टा चालवण्यास मोठा माहीर होता. शिवाजी राजे दाराजवळ आले, पण ते तेथेच उभे राहिले. खानाने शिवरायांच्या वकिलाला विचारले, शिवाजी राजे आत का येत नाही? तेव्हा वकील म्हणाला, ते सय्यद बंडाला घाबरतात, त्याला तेवढा दूर करा. सय्यद बंडा दूर झाला. शिवाजी राजे आत गेले. खान उठून उभा राहिला आणि म्हणाला, आओ शिवा आओ, हमारे गले लगो. महाराज सावध होऊन आत गेले. खानाने त्यांना आलिंगन दिले. धिप्पाड खानापुढे महाराज खुजे वाटत होते. शिवरायांची मान खानाच्या छातीवर आली. खानाने शिवरायांना ठार करण्यासाठी त्यांची मान आपल्या डाव्या बगलेत दाबली आणि त्यांच्या कुशीत कट्यारीचा वार केला. शिवरायांच्या अंगातील अनखट टरकन फाटला. त्याखाली चिलखत असल्यामुळे महाराज बचावले. त्याखाली चिलखत असल्यामुळे महाराज बचावले. मोठ्या चपळाईने त्यांनी खानाच्या पोटात वाघ नख्याचा मारा केला आणि दुसऱ्या हाताने पिस्तूल काढून तो त्याच्या पोटात खुपसला. खान कोसळला. तेवढ्यात त्याचा वकील कृष्णाजी भास्कर पुढे आला, पण महाराजांनी त्यालाही ठार केले. एवढ्यात सय्यद बंडा महाराजांवर पट्टा चालवताच तो वार जीवा महालाने अंगावर घेतला आणि एका घावात त्याला ठार केला. इतिहास घडला होता, जीवा म्हणून वाचला शिवा. अशी ही पराक्रमी लढाई जिंकून महाराज गडावर परतले. इशाऱ्याची तोफ झाली तोपर्यंत झाडीत लपलेल्या मावळ्यांनी अफजल खानाच्या फौजेचा धुव्वा उडवला होता. त्यात अफजल खानाचा मुलगा फाजल खान कसा बसा निसटला, विजापुरी पोहोचला. विजापुरात ही बातमी कळताच हाहाकार उडाला. विजापूरचा बलाढ्य सरदार महाराजांनी हा म्हणतात गुढीत मिळवला. हरे रंग का सपना पाने आया था अफजल इस मिट्टी में, हरे रंग का सपना पाने आया था अफजल इस मिट्टी में, छत्रपति ने घुसा दिया था भगवा उसके छाती में, छत्रपति ने घुसा दिया था भगवा उसके छाती में. एवढे बोलून मी माझे मनोगत थांबवते. जय हिंद, जय महाराष्ट्र.